व्यापाऱ्याकडे त्या ठिकाणी भिजलेल्या कापसाचे भाव हे प्रचंड कमी झालेले आहेत, कमी केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये हा जो आपल्याला वेचणीस कापूस पडत आहे तो मजुराकडून त्या ठिकाणी 13 ते 14 किलोप्रमाणे पडत आहे. त्यासोबतच त्यांना आणण्या नेण्याचा खर्च हा देखील आपण जर त्याच्यामध्ये ॲड केला तर हा अतिशय 16 ते 15 ते 16 प्रति किलो याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी खर्च येत आहे. आणि कापसाला जर भाव बघितला तर 6000 ते 6400पर्यंत फक्त एवढाच भाव या ठिकाणी ह्या भिजलेल्या कापसाला भेटत आहे. भिजलेल्या कापसामुळे त्याची थोडी क्वालिटी डॅमेज झालेली आहे, परंतु एवढा भाव आपल्याला कशाही पद्धतीनं परवडत नाही. आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याची या सरकारने या ठिकाणी घोर निराशा केलेली आहे, कारण की कापसाला जर 10,000 भाव असला तरच या ठिकाणी कापूस उत्पादक शेतकरी कुठेतरी टिकू शकतो आणि अन्यथा कापूस उत्पादकाला खर्च देखील निघणं शक्य नाही. त्यामुळे शक्यतोवर वेचणी जी आहे आता पुढील आठवड्यात देखील पावसाची शक्यता आहे आणि बरेचसे शेतकरी वेचायची त्या ठिकाणी घाई करत आहेत आणि ही घाई केल्यामुळं जो वेचणीचा खर्च आहे तो देखील आपला वाढलेला आहे आणि चांगल्या कापसाचे भाव देखील आपल्याला 7100 ते 7200-300पर्यंत जास्तीत जास्त हे एवढे भेटत आहेत. त्यामुळे पुढील वर्षी कापूस करावा की नाही हा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, कारण की कापसासाठी जर खर्च पाहिला आपण तर प्रति एकरी खूप खर्च येतो आणि त्याच्यामध्ये जर वेचणीलाच आपला एवढा जर टक्केवारी जात असेल तर टक्केवारीमध्ये हिशेब केला तर आपला 25 ते 30% खर्च फक्त वेचणीमध्येच ह्या कापसाचा, भिजलेल्या कापसाचा होत आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांची दुसरी वेचणी देखील झालेली नव्हती आणि पावसामुळे पूर्ण प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यांचा 25% खर्च जर फक्त वेचणीतच गेला तर बघू शकता की ती किती फायदेशीर आणि किती त्या प्रमाणात किती फायदेशीर कापूस होऊ शकतो. तर संपूर्णतः नुकसान शेतकऱ्याचं या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे पुढील वर्षी आपण कापूस करावा की नाही हा देखील प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांसमोर आहे. आपण जो घनलागवड कापूस केलेला होता त्याची आपण